हॅलो, आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न. निमित्त आहे पाकदर्पण. माझ्या आधीच्या पोस्टवरनं सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की आम्ही एका व्यवसायाचा एक प्रयत्न केलेला आहे किंवा सुरू केलेला आहे आणि त्याचं नाव ठेवतो आहे आम्ही पाकदर्पण. तर पाकदर्पण का बरं? एकंदरीत सगळ्या जगभरात, भारतातच असं नाही तर इतिहासासोबत एक धागा आहे आणि तो आहे खाद्यसंस्कृतीचा. वेगवेगळ्या देशात, वेगवेगळ्या प्रांतात, तिथल्या हवामानानुसार, तिथे उगवणाऱ्या अन्नधान्यानुसार आणि त्याच्यानंतर जी स्थलांतरं झाली, मानवी स्थलांतरं जी झाली, त्यानुसार खाद्यसंस्कृतीचासुद्धा एक प्रवास आहे जो माणसाच्याच इतिहासासोबत सुरू झाला आणि जो अर्थातच निरंतर चालू राहणार आहे. तर जेव्हा आमच्या या उपक्रमाला नाव द्यायचं ठरवलं तेव्हा माझ्या अचानक डोक्यात एका पुस्तकाचं नाव आलं आणि ते पुस्तक होतं नल पाकदर्पण. एक मराठी लेखिका प्रतिभा रानडे यांनी संपादित केलेलं हे पुस्तक. तर ते हे पुस्तक आहे नल पाकदर्पण. तर जेव्हा असं ठरलं की याला हे नाव द्यायचंच, तर म्हटलं एकदा ते पुस्तक नक्की काय आहे ते वाचून तरी बघूयात. आणि जेव्हा हे एक छोटेखानी पुस्तक हाती आलं तर ते किती फॅसिनेटिंग असू शकतं त्याच्यावरनं कळतं. ह्या छोट्या पुस्तकाची प्रस्तावनाच 13 पानाची लिहिली आहे. तर माझी प्रतिभा रानडे ह्यांच्या पुस्तकांशी ओळख कशी झाली, तर एक दिवशी अचानक नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयात पुस्तकं शोधत असताना फाळणी ते फाळणी हे एक पुस्तक माझ्या हाती लागलं. उत्सुकता चाळवली म्हणून जरा उघडून बघितलं, कारण शब्द जरी मराठी लिहिलेले होते वरती तरीसुद्धा एक शब्द किंवा एका शब्दाचा फॉन्ट हा उर्दूच्या वळणाने जाणारा होता, तर दुसऱ्या शब्दाचा फॉन्ट हा बंगालीच्या वळणाने जाणारा होता. तर थोडी आयडिया आली, पण तरी उघडल्यावर कळालं की 1947 साली भारत पाकिस्तान ही फाळणी, त्याच्यानंतर पाकिस्तान आणि बांगलादेश ही फाळणी, तर हा सगळा कालखंड त्याच्यात त्यांनी लिहिलेला होता. ते पुस्तक आधाशासारखं तेव्हा वाचून काढलं. त्याची नंतर कित्येक पारायणं झाली. ते झाल्यानंतर मग पाकिस्तान अस्मितेच्या शोधात हे त्यांचं दुसरं पुस्तक वाचनात आलं. त्याच्यानंतर यूट्यूबवर COEP कॉलेजचा एक हिस्ट्री क्लब आहे, त्यात त्यांची एक अफगाणिस्तानाच्या संदर्भात मुलाखत आहे, कारण त्या 4 वर्ष तिथे राहून आलेल्या. तर अशा पद्धतीने आणि इतरही काही त्यांच्या मुलाखती मी यूट्यूबवरच्या ऐकल्या आहेत. तर एक आवडत्या लेखिका असं म्हणू शकतो, तर त्यांचंच हे एक पुस्तक नल पाकदर्पण. तर या पुस्तकाची प्रस्तावना वाचत असताना मला काही इंटरेस्टिंग गोष्टी सापडल्या. तर ह्या पुस्तकाचीच कथा कशी आहे, म्हणजे प्रतिभाताईंकडे हे काम नक्की कसं आलं, तर हे त्यांच्या शब्दात. नलपाकदर्पण या 1912 साली प्रसिद्ध झालेल्या एका अतिशय दुर्मिळ पुस्तकाची अतिजुनी पुराणी छायाप्रत माझ्याकडे देऊन बाई मला म्हणाल्या, बाई म्हणजे इथे दुर्गाबाई भागवत, नलराजाच्या पाककृतींचे हे पुस्तक संस्कृतात आहे. मी याचे भाषांतर करण्याचा बराच प्रयत्न केला, पण याचे संस्कृत वेदाचे संस्कृत, कालिदास भवभूतीच्या संस्कृतापेक्षा वेगळे आहे. त्याचे भाषांतर करणे फार वेळखाऊ कठीण काम होते. माझ्या इतर कामांमध्ये याचे भाषांतर मागेच पडत गेले. आता यापुढे मला हे काम करणे शक्य नाही, पण तू हे काम पूर्ण कर. मी बावरून गेले. म्हटले, बाई, माझे संस्कृत फक्त रामरक्षा वगैरे पुरतेच आहे. मला याचे भाषांतर करणे अशक्य आहे. बाई म्हणाल्या, मला कल्पना आहे. दुसऱ्या कोणाकडून तरी याचे भाषांतर करवून घे. तुझ्या नेहमीच्या पद्धतीने त्याला प्रस्तावना लिही आणि हे पुस्तक प्रसिद्ध कर. माझ्यासाठी एवढं कर. तर कदाचित खूप साऱ्या वाचकांना माहिती असेल की प्रतिभाताईंनी खुद्द दुर्गाबाईंशी त्यांचा जो काही संवाद झालेला आहे त्या संदर्भात एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचं नाव ऐसपैस गप्पा दुर्गाबाईंशी. तर त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की दुर्गाबाई भागवत आणि प्रतिभा रानडे यांचा संबंध कसा असेल. तर आता ह्या प्रस्तावनेतल्या काही मजेशीर गोष्टी आपण ऐकूयात. तर हे पुस्तक संपादित करत असताना प्रतिभाताईंना त्याच्यात काय सापडलं किंवा काय औत्सुक्याच्या गोष्टी होत्या, जसं की आज जे मसाले आपण सर्रास वापरतो ते नळराजाने वापरलेले नाहीत. इथे मिठाऐवजी सैंधवाचाच वापर केलेला आहे. क्वचित कधी मिठाचा वापर केलेला आहे. कांद्याचा उल्लेखसुद्धा एक दोन वेळाच येतो. दालचिनी, लवंग, तमालपत्राचा उल्लेख पण एकदाच येतो. सगळ्यात नवलाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे पाककृतींना स्वादिष्ट सुगंधित बनवण्यासाठी जाई, जुई, केवडा या फुलांबरोबरच कापराचा वापर मुक्तपणे केलेला आहे. केशर कस्तुरीचाही वापर क्वचित केलेला आढळतो. आजच्यासारख्या फोडणीचा उल्लेख नाही.
तेलाचाही उल्लेख नाही, तर तूप गरम करून पदार्थ तयार झाल्यानंतर त्यावर वरून घालावे असे म्हटलेले आहे. त्याच्यानंतर गव्हाची खीर आहे, परंतु पोळी चपाती नाही की ज्वारी बाजरी नाचणीच्या भाकरीचाही उल्लेख नाही. मांसाहाराचे पदार्थ आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नलपाकदर्पणमधील सर्वच पाकक्रिया सुगंधी, रसपूर्ण, चविष्ट आणि सात्विक वाटतात. तेलकट, तिखट, झणझणीत म्हणतात असे पदार्थ नाहीत. त्याच्यानंतर एक खूप इंटरेस्टिंग उल्लेख आहे तो दहीभाताचा. नळराजाने दहीभाताला युष पियुष असे म्हटले आहे. त्यामध्ये वेगवेगळी फळे, मसाले किंवा सुगंधी फुले घालून दहीभाताचे अनेक प्रकार नळराजा सांगतो. आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे पदार्थ तयार झाल्यानंतर तो सुपारीच्या पानांमध्ये काढून ठेवावा असं म्हटलेलं आहे. सुपारीच्या पानाच्या देठाजवळच खोलगट भाग असतो, तो एखाद्या वाटीसारखा असतो आणि तो हाताने आकार देऊन मोठा देखील करता येतो. सुपारीच्या पानाचा गुण असा की त्याच्याभोवती किडा, मुंग्या, माशा जात नाहीत, म्हणून तयार झालेला पदार्थ त्यामध्ये ठेवायचा. किती छान गोष्ट आहे नाही काही? म्हणजे उपलब्ध असलेल्या गोष्टींमधून, पिढ्यानपिढ्या झालेल्या निरीक्षणांमधून आपल्या पूर्वजांनी काय काय शोधून काढलेलं असू शकतं. त्यांनी त्यांच्या आईची पण एक आठवण सांगितली आहे. माझ्या आईचं लहानपण ग्वाल्हेर काशीला गेलेलं. विवाह होऊन ती महाराष्ट्रात येईपर्यंत तिला ज्वारीची भाकरी हा पदार्थ ऐकूनच माहीत होता आणि ती करायची तसे फुलके इथल्या लोकांनी तेव्हा कधीही पाहिलेले नव्हते. दुर्गाबाईंनी आईला तिकडील पद्धतीचं मेथकूट, जिलब्या, इमरती, कमळाच्या देठांची भाजी, मखाने यांची भाजी अशा काही पाककृती विचारून घेतलेल्या होत्या. इथे एक आवर्जून सांगावं असं वाटतं की मी जेवढं वाचलं आहे त्या ऐसपैस गप्पा दुर्गाबाईंशी या पुस्तकात, तर स्वतः दुर्गाबाईसुद्धा पाककलेत खूप निपुण होत्या असंच एकंदरीत लक्षात येतं. मला आठवतंय, म्हणजे इथे त्यांची आठवण आहे प्रतिभाताईंची. मला आठवतंय नारळाच्या खोबऱ्याच्या वड्या केल्यानंतर त्या कापताना आई सुरीला केवड्याचं किंवा दुसरं कुठलं तरी अत्तर लावायची. किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे ही. अशा लहानसहान गोष्टी इतरांपेक्षा खूप वेगळ्या होत्या आणि त्याही केव्हा तर 60-65 वर्षांपूर्वी.
त्याच्यानंतर प्रतिभाताईंचा मुख्य मुक्काम जो घडला तो रशियाने अफगाणिस्तानावर आक्रमण केलं त्याआधी 4 वर्ष. आणि त्या एकंदरीत खूप डोळस पद्धतीने सगळं बघायच्या. तुम्ही जर त्यांच्या मुलाखती जर ऐकल्या किंवा त्यांची पुस्तकं वाचली तर लक्षात येईल तुमच्या. तर इथे अफगाणिस्तानातली आठवण आहे. दिल्लीनंतर 1976 साली मुक्काम हलला तो काबूलला. तिथल्या खाद्यसंस्कृतीचा अनुभव तर अगदीच वेगळा. जगात इतर कुठे नसेल असा एक प्रकार तिथे पाहिला. एकाच कढईत मासे आणि जिलब्या पाठोपाठच तळल्या जात होत्या. तळलेल्या माशांवर मीठ टाकलं जायचं तर जिलब्या पाकात जायच्या. एवढाच फरक, कढईत तेलातुपाऐवजी चरबी असण्याचीच शक्यता दाट. आणि विशेष म्हणजे अफगाणी लोक खुशीखुशीने मासे आणि जिलब्या दोन्हींवर ताव मारताना दिसायचे. आत्ता जो आपल्याला अफगाणिस्तान माहिती आहे, म्हणजे विशेषतः 2001 नंतर एकंदरीत बेचिराख झालेला अफगाणिस्तान, तिथल्या राजकीय अनागोंदीबद्दल काही अर्थात बोलण्यासारखं नाही आहे फारसं, पण तो प्रदेश त्याच्या पद्धतीने कसा संपन्न आणि सुपीक होता ते इथे कळतं. तर तिथल्या ज्या रखरखीची जी कसर आहे तर ती तिथल्या रसरशीत फळांनी किंवा सुक्या मेव्याने भरून काढली. भली मोठी लालबुंद रसाने ओथंबलेली डाळिंब, सोनेरी, हिरवी, लाल, शेंद्री रंगाची चविष्ट सफरचंद, रसभरीत द्राक्ष, रसाळ पीच, बदाम, अक्रोड यांची भरमार होती. घराच्या बागेतलं सोनेरी सफरचंदाचं झाड तर ऋतुमानानुसार फळभाराने असं भरून यायचं की त्या सफरचंदाचा रस काढून बाटल्या भरभरून मी मुलांबरोबर शाळेत मित्रांमध्ये वाटायला द्यायची. आपल्याकडे मुरमुरे, फुटाण्यांच्या राशी दुकानात मांडून ठेवलेल्या असतात, तशाच बदाम, मनुका, पिस्ते अशा सुक्या मेव्याच्या राशी मांडून ठेवलेल्या असायच्या. इथे एक अजून सांगावं असं वाटतं की अफगाणिस्तान, पाकिस्तान हा जो भाग आहे तिकडे एक पद्धत आहे. द्राक्ष ही एका विशिष्ट पद्धतीने मातीच्या भांड्यात, म्हणजे ते पूर्ण असं चारी बाजूनी लिंपून त्यात ती स्टोअर केली जातात आणि ती खूप काळ टिकतात. एक त्यांनी कथा सांगितली अन्नपूर्णेची. अन्नपूर्णेची आपल्याला एक प्रतिमा किंवा एक चित्र माहिती असतं की भगवान शंकर त्यांच्यासमोर पात्र धरून उभे आहेत आणि अन्नपूर्णा त्यांना भिक्षा देते.
तर त्याची ही कथा आहे. मलाही ही माहिती नव्हती. अन्नपूर्णा ही अन्नाची देवता मानली गेली. अन्नपूर्णा ही सोन्याच्या कांतीची, चंद्रकला धारण करणारी. हिच्या डाव्या हातात भांडे आहे, उजव्या हातात पळी, तर तिची दृष्टी नृत्य करणाऱ्या शिवशंकराकडे. म्हणजे ही पार्वतीचा अवतार. या अन्नपूर्णेबद्दलची मिथक कथा अशी की शिवशंकर भिक्षा मागून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करणारा. एकदा त्याला पुरेशी भिक्षा मिळाली नाही, घरचे सगळे उपाशी राहिले. तेव्हा नारदाने शंकराकडे जाऊन मानभावीपणे म्हटले, पार्वतीच्या अशुभ पायगुणामुळेच तुला भिक्षा मिळाली नाही. त्यानंतर नारद लगोलग पार्वतीकडे जाऊन तिला म्हणाला, शंकर हा दुभागीच आहे, त्याच्यामुळेच तुला उपास काढावा लागला. तेव्हा पार्वतीने शिवाला सोडून निघून जायचे ठरवले. तेव्हा नारद तिला म्हणाला, आज तू शिवाच्या आधी भिक्षेला जा. पार्वती गेली, भरपूर भिक्षा घेऊन आली. त्यानंतर शिव गेला भिक्षा मागायला, त्याला भिक्षा मिळाली नाही. तो रिकामी झोळी घेऊन परतला. तेव्हा पार्वतीने त्याला आपल्या भिक्षेतून पोटभर जेवायला वाढले. शिवशंकर तृप्त झाला. तिला म्हणाला, तू तर साक्षात अन्नपूर्णा आहेस. तेव्हापासून अन्नपूर्णेची पूजा सुरू झाली. आपल्याकडे लग्नामध्ये वधूला तिच्या माहेराकडून लंगडा बाळकृष्ण आणि अन्नपूर्णेची मूर्ती देण्याची प्रथा पडली. तसंच ह्या आयुर्वेदाच्या संदर्भात त्यांनी एक लिहिलेलं आहे की आघाडा या वनस्पतीच्या बियांची खीर खाल्ल्यावर 7 दिवस भूक लागत नाही, हे सत्य आहे. तर द्राक्षांच्या वेलीच्या मुळांशी दूध घातले की द्राक्षे गोड होतात, ही एक काव्यगत नवलकथा ज्ञानेश्वरीतली. एक उल्लेख आहे इथे अकबराचा की एकेकाळी बर्फ ही तशी दुर्मिळ गोष्ट होती. हिमालयातून बर्फ आणावा लागायचा, मग आणल्यानंतर तो टिकवणं ही एक वेगळी कथा असायची. तर त्यावर अकबराने काय केलं की अकबराने अखेरीस पोटॅशियम नायट्रेट आणि मीठ वापरून पाण्यापासून बर्फ बनवायला सुरुवात केली. त्यासाठी जमिनीमध्ये खोल खड्डे खणून त्यामध्ये लाकडाचा भुसा, लाकडी फळ्यांची पेटी पाण्याने भरून ठेवीत. त्यावर पुन्हा लाकडी भुसा, फळ्या टाकून पोती टाकून पेट्या बंद करीत. भोवतीने मीठ आणि पोटॅशियम नायट्रेट, मराठीत त्याला सोऱ्या म्हणतात, हेही नवीनच कळालं मला, भर देऊन सर्व बाजूंनी लाकडी फळ्यांनी बंद केले जाईल. रात्रभर त्यावर पाण्याचा मारा सतत केला जाईल. काही काळाने आतल्या लाकडी पेट्यातील पाण्याचा बर्फ होईल. गरज ही शोधाची जननी, नाही का?
तसंच आत्ता आपल्याला हॉर्टिकल्चर म्हणजेच मधुमक्षिका पालन माहिती आहे, पण अगदी ऋग्वेदात सुद्धा त्याचा उल्लेख आहे. कसा? मधाचे औषधी गुण लोकांना तेव्हा माहीत होते. वाळलेले गवत आणि गवताच्या मुळ्यांपासून कृत्रिम मधाची पोळी तयार करून त्यामध्ये मधमाशांचं पालन करून त्यापासून मध गोळा करण्याचे उल्लेखही ऋग्वेदात आहे. त्याच्यानंतर दुधाचा इकडे संदर्भ आहे. कुठल्या कुठल्या प्राण्यांच्या दुधाचा उल्लेख आहे वेदांमध्ये? तर सुश्रुत संहितेमध्ये तर शेळी, मेंढी, उंटीण म्हणजे सांडणी, घोडी, गाढवी, हत्तीन, हरिणी आणि अर्थातच मानवाची आई या सगळ्यांच्याच दुधातील औषधी गुणांचे उल्लेख आहेत. आणि सगळ्यात एक म्हणजे इथे सापडलेला मला एक उल्लेख आहे तो मिठाचा. गमतीची गोष्ट म्हणजे ऋग्वेदात मिठाचा उल्लेख नाही, पण नंतरच्या वेदांमध्ये मिठाचे उल्लेख आहेत. अर्थात हे मीठ आजच्या आपल्या मिठापेक्षा वेगळे मीठ होते. बुद्धाच्या विनयपिटिकामध्ये आणि नंतर लिहिल्या गेलेल्या चरक संहितेत 5 प्रकारच्या मिठाचे उल्लेख आहेत. ते म्हणजे समुद्राच्या पाण्यापासून तयार केलेले आपल्या आजच्या रोजच्या वापरातले साधे मीठ, त्याशिवाय काळे मीठ, उषासूत म्हणजे मातीपासून तयार केलेले मीठ आणि औविदा म्हणजे मिठाची फुलं. तर आता मिठाची फुलं म्हणजे काय याचा संदर्भ त्या म्हणतात आज लागत नाही, ही वनस्पती विस्मरणात गेली असेल. तर त्यांनी एक दुसरं त्याचं उदाहरण दिलेलं आहे की ते कदाचित ते असू शकतं की आपल्याकडे आषाढी एकादशीच्या आगेमागे 2-3 आठवडे मोरस नावाची एक पालेभाजी बाजारात मिळते. मोरसच्या पानांमध्ये खारटपणा असतो. मोरसची भाजी करताना त्यामध्ये मीठ घालावे लागत नाही. मोरसच्या पानांची भजी, वेफर्सही केले जातात. कित्येक म्हाताऱ्या बायकांना एकादशीच्या उपासाच्या दिवशी मीठ खाणे वर्ज्य असते, तेव्हा मोरसच्या पानांचा वापर केला जातो. या मोरसची फुलं म्हणजेच औविदा, मिठाची फुलं असावीत. आता मला ही मोरसची भाजी मी ऐकलेली नाही आहे, कोणाला माहिती असेल तर प्लीज सांगा. आणि एक आदिवासींच्या संदर्भातला उल्लेख आहे की मीठ दुर्मिळ असताना काय व्हायचं? जंगलात राहणाऱ्या दरिद्री आदिवासी वनवासींना तर मीठ अत्यंत दुर्मिळ, शिवाय त्यांना न परवडणारे. त्यामुळे ते लोक जेवताना अधूनमधून हाताचा अंगठा चोखतात. त्यामुळे मीठ खाल्ल्याचा आभास ते स्वतःसाठी निर्माण करतात, असे दुर्गाबाईंनी मला सांगितले होते. दुर्गाबाई स्वतः अँथ्रोपॉलॉजिस्ट होत्या, म्हणजे मानववंशशास्त्री होत्या. तर आणि त्यांनी बराच काळ आदिवासींसोबत घालवलेला आहे, त्यामुळे हा उल्लेख खरा असावा असं वाटतं.
तर अशा पद्धतीने हे मला सापडलेले काही इंटरेस्टिंग उदाहरणं म्हणा, उल्लेख म्हणा. प्रस्तावना बरीच मोठी आहे, त्यात अजून बरंच काही आहे. तेव्हा जमलं तर मी अजून एकदा हे तुम्हाला सांगेन. तर तेव्हा निदान आमच्या ह्या पाकदर्पण उपक्रमाच्या निमित्ताने का होईना हे नल पाकदर्पण वाचण्याची इच्छा झाली आणि खूप दिवसांनी परत एकदा एक पुस्तक वाचायला घेतलं आहे. सो बघूयात अजून याच्यात कुठल्या इंटरेस्टिंग पाककृती सापडतात. धन्यवाद.